लाईव्हला. माझी तब्येत काय माहिती कशामुळे बिघडली आहे. अंग पण गरम लागायला लागलंय. दुसरी गोष्ट अजून माझं हातपाय तर काही दुखायचं राही नाहीत, हातपाय दुखायचं राही नाही तर काय करावं काय समजून झालं या. पायच लाग नको वाटतं उचलायला, इतकं बेकार कंडिशन झाली माझी तर. देवा रे देवा रे देवा. या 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 समधी या. अरे कुठं गायब झाले समधी, या या या. हा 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 हाय समध्यांना हाय. तब्येत खराब आहे रे तुमच्या भाऊची आज. हा हाय हॅलो समध्यांना हाय हाय. तब्येत खराब झाली माझी अचानकच, काय माहिती काय झालंय ती तब्येत खराब झाली आहे. अयो हाय. जय श्रीराम, जय महाराष्ट्र. भावांनो हाय समध्यांना. तब्येत झाली खराब, मांड्या बिंड्या समध्या दुखते त्या, अंग बिंग समजा दुखतंय. काल ट्रॅक करून आलोया, ह्याच्या उपाया सांगा. अयो अरे गोळ्या घेऊन प्रवास करत जा. हीच समध्यात मोठी चुकी झाली, मी कालच गोळ्या फेकून दिल्या त्या कालच, म्हणजे काल नाही परवा दिवशी इथं ज्यावेळी आलो ना तेवढ्या समधी मी पेटीची साफसफाई केली ना माझ्या पेट्यांची. आणि मग काय केलं, दोन तीन गोळ्या होत्या चांगल्या. मी काय केलं म्हणलं काय उपयोगाच्या नाही, त्यामुळे आता कशाला गोळ्या लागते त्या, म्हणलं खाली गेल्यावर म्हणलं दुसऱ्यांदा घ्यायच्या त्या. बऱ्याच दिवस झाले त्या गोळ्या घेऊन, म्हणजे नाही नाही म्हणता ती सात आठ महिन्यापूर्वीच्या गोळ्या होत्या. मग मी ती गोळ्या फेकून दिल्या. आणि आज जी दुखणं जे आलंय म्हणता, अयो नको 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 असं वाटायला लागलं, इतकं बेकार झाली माझी कंडिशन राव. अयो डॉक्टर नाही तिथं, कोण नाही तर मेडिकल नाही, डॉक्टर नाही, काय नाही इथं. इथं मेडिकल नाही ना, समजा गोष्टी खऱ्या आहेत तुमच्या, पण इथं मेडिकल नाही हो. हर हर महादेव, हर हर महादेव. सध्या कुठे आहे? आत्ता सध्याला मी युलामध्ये, युला युला कांडा, युला कांडा इथं आहे मी. युला गावाचं नाव आहे, नाही युला, युलाचं नावाचं एक गाव आहे, त्या गावामध्ये आहे मी. अंग दुखतंय म्हणून आज दिवसभर मी रेस्ट घेतला, भरपूर अंग दुखायला लागला आज तर. दादा तुमच्या फॅमिलीमध्ये दिवसात खाल्ली काय समजा ना. लेह ले हिम्मतवाला भाऊ.
हिंमत तर लय माझ्यात, भरपूर अशी हिंमत आहे, लय हिंमत आहे. हिमतीचा नाद नाही करायचा. थंड वाजते त्यातमध्ये मला भरपूर थंड वाजायला लागली. काय करावं काय समज नाही. आम्ही टू व्हीलरवर शंभर किलोमीटर अंतर जाऊ शकतो, लय यात्रा होतो. नीट कमेंट करा तुम्ही, समजून मला. कालचा व्हिडिओ भारी होता, पण तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतात. हो, अरे कष्ट घेतल्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नसते बाबा. कष्टाचं फळ मिळत असताना लक्षात ठेवायचं. तसं आपलं यूट्यूब लय भारी चालायला लागले, त्यामुळे मी आणखी खुश आहे, जरा थोडा खुश आहे, खुश. एडिटिंगसाठी कोणचा ॲप वापरता? व्हिडिओ मेकर वापरतो मी एडिटिंगसाठी. व्हिडिओ मेकर एक नंबर आहे. मी व्हिडिओ मेकर जर का सर्च केलं का नाही तर येऊन जाईल. पिवळं भगव्या कलर चिन्ह असतं या. तुम्ही एडिटिंग काय खाता? तुम्ही डाईट काय खाता? डाईट काय नसते या, जी भेटेल ती खात असतो, नाही तर काय काय दिवस उपाशी राहत असतो या, असं असतं या. डाईट बीट नाही जमत इथं मला काय तसलं. मी गावरान माणूस आहे त्यामुळं. असाच जात्रा भावा. होय भाऊ, जय श्रीराम भाऊ, जय श्रीराम. उद्या रेस्ट नाही, उद्या निघायला लागतंय मला. एका एका जणापाशी किती दिवस थांबता एका फॅमिलीमध्ये, त्यामुळं नाही ना त्या गोष्टी नाही त्या करून जमत. जास्त दिवस एका फॅमिलीत थांबून जमत नाही. तू हिंदीमध्ये करत जा व्हिडिओ से सबस्क्राईब करतील लोक. व्हिडिओ हिंदीमध्ये मराठीमध्ये मिक्स करतोय आता मी, दमाने दमाने मिक्सच लागलो करायला. मराठीमध्ये कमेंट टाका. अयो, पल्ला मोबाईल होता. अयो हा या कधी उकाडताय कधी थंड वाजते असं झालंय माझं. उद्या निघायचं आपल्याला राईडला पुढं. उद्या आपल्याला आता डायरेक्ट कुठं निघायचं आहे? तिब्बत कडल्या साईडला. तिब्बत तिब्बत तिब्बतकडे निघालो आता आपण. दादा सायकल किती ओझे घेऊन चालता? सायकलवर वजन असतंय तीस किलो माझ्या, साधारणपणे तीस किलो वजन असतंय या सायकली सकट. आणि माझं वजन हे जर टाकलं तर मग नाही ना मग शंभर एक किलोच्या आसपास वजन होतं माझं. सत्तर पंच्याहत्तर किलो माझं वजन आहे आणि सायकलचं टायर एवढं येतं. पण आता मेन गोष्ट अशी आहे का नाही की सायकलीचं टायर मला बदलायला लागेल, पाठीमागचा टायर वगळला आता, टायर लागेल बदलाय सायकलीचा आता. काढा करून पितो का? नाही नाही नाही, तसलं काढा नाही इथं काय, तसलं काढायचं सिस्टीमच नाही इकडे. काय करतात, काय काय झालं? वापस किन्नौर साईट वरून जुनोर को. हां नाही नाही, पुढं निघालो आता. किती किलोमीटर झाले आतापर्यंत? आतापर्यंत एकोणतीस हजार किलोमीटर झाले माझं अंतर आतापर्यंत.
अरे दादा, दोन दिवस खाली मी तुमच्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जोडलो गेलो आहे. खरंच मराठी माणूस हा असं करणार करतो यासाठी गर्वाचा वाटतं. इतकं दिवस मला यूट्यूबवरती तुझं चॅनल मला काही भेटलं नव्हतं. दोन दिवस. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बघत जावा, चांगला व्हिडिओ असते आपलं. अरे भाई, कल जाकर बातों में फेयर लवली तू प्ले रांजी काय समजा. अरे भाऊ, रिप्लाय दे. काली ना काली नगर ल रही हो. भाऊ, कसे आहात? थोडी तब्येत खराब आहे. मी सात दिवस झाले रोज व्हिडिओ बघतोय. धन्यवाद शिवम. आज निवांत आहे का? आज कुठला निवांत, एडिटिंग आहे. कालच्या व्हिडिओची एडिटिंग करतोय मी, अजून एडिटिंग करतोय. या दिवा दिवसभर झोपलो होतो जरा थोडं, एक दोन तास झोपलो होतो, नाहीतर बाकीचं काम चालू असतंय माझं. तर दोन दिवस खाली यूट्यूब चॅनलवरती तुझं चॅनल मी लगेच सबस्क्राईब केलं आणि काय सबस्क्राईब केलं. खरंच दादा, खूप कठीण आहे तुझं काम. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. राधे राधे, राधे राधे. काळजी घ्या दादा. हो, घेतोय काळजी, काय अडचण नाही. जेवण झालं का? जेवण झालं, आता जेवण करू. राम राम गणेश भाऊ, सलाम आहे तुला. तीन देश भ्रमंती केली भावा, धन्यवाद. आपण नांदूरला लेले मी रोज बघतो मित्रा, पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद. हाय, झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? माझं झालं या. आज पहिल्यांदा आला का तू यूट्यूब लाईव्ह? नाही नाही, ह्याच्या आधी बऱ्याच वेळा केली लाईव्ह मी, बऱ्याच वेळा केली लाईव्ह. पण माझी तब्येत खराब असल्यामुळं मी शांत शांत आहे, नाहीतर मी चेष्टा लय करतो पोरांची, लय चेष्टा करतो मी. माझी तब्येत जरा नॉर्मल खराब झाली आहे. अयो, पोट पण बिघडलंय, पोट पण दुखतंय माझं. डोळे बघितलं का लाल असते ते बघल तेव्हा तुम्हाला डोळे लाल दिसणार. माणसं म्हणतील बेवडा बिवडा आहे का काही माणूस. सलाम दादा तुला, असंच खूप देश देश फिरू, वर्ल्ड रेकॉर्ड कर. धन्यवाद भाऊ. भावा, मी सांगला सांगोला तालुक्यात एक नंबर भावा. धन्यवाद. हर हर महादेव. आता कुठे आहे?
आत्ता मी आत्ता मी हिमाचलमध्ये, हिमाचल प्रदेश, गाव टेंभुर्णी. आम्ही घरातील सर्व तुमचे व्हिडिओ नेहमी पाहतो असतो. रोज आपण पन्नासपेक्षा जास्त किलोमीटर प्रवास करता, त्याच खूप अभिनंदन. धन्यवाद धन्यवाद. काय जेवला आज? जेवायला आज मोकळी भाजी होती आणि भात होता आणि तीन रोट्या खाल्ल्या. अरे तू कुठे आहे? माझी व्हिडिओ बघतो पंढरपूर, तुझी व्हिडिओ बघतो. धन्यवाद धन्यवाद. मराठीमध्ये कमेंट करा. जेवण केलंस का नाही? जेवण केलंय, पण जेवणाच्या आधी एक तास आधीच गोळी घेतलेली म्या. मला लागली थंड वाजून निभारायला. मग त्या गोळीचा असरच उलटा झाला हो, काय सांगायचं तुम्हाला, असरच उलटा त्या गोळीचा. नात कर पण गणेश मराठी माणसाचा नाही. शेठ शेठचं इथं पेट दुखायला लागलं या, समज ना, शेठचं पेट दुखतं इथं माझ्या. बाबा एक नंबर काम करत आहे, आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं करत आहे. सलाम तुझ्या कार्याला. धन्यवाद बाबा. कुठे आहे सध्या? हिमाचलमध्ये, पंढरपूरमध्ये आला आहे. तिकडे का नाही पाऊस? तिकडे पाऊस चालू असून भरपूर. आत्ता कुठे आहेस? आत्ता सध्याला हिमाचलमध्ये आहे मी पण. दादा तुमचा व्हिडिओ बघतो. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. काय चाललंय? एकदम बरं चाललंय भाऊ. नाही नाही, ताई ते कुठल्या तरी. बरं चाललंय ताई. जय शिवराय, जय शिवराय भावांनो. तुम्ही तुमच्या यूट्यूबचा व्हिडिओची नेहमी वाट पाहतो. हां मी हां आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट पाहतो. धन्यवाद धन्यवाद. दोन तीन दिवस आराम कर, गोळ्या खा, नको चालू. मन तुमचं म्हणणं बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बघू ह्याच्यावर मी ट्राय करेन काहीतरी. आर जे लातूर लय लक्षात राहून दे. मी फुल सपोर्ट करतो दादा. लगे यूट्यूबवरती लाईव्ह येतोय का? हो भावात, निर्णय व्हिडिओची दररोज पाहतो वाट. धन्यवाद धन्यवाद. आणि ते सायकल चालवून व्हिडिओ बनवणे सोपे नाही. धन्यवाद भावा.
गिलास गिलास।
नीचे देखो, नीचे गिरा होगा अभी.
अच्छा।
मी पण येतो. बरं बरं भाऊ, धन्यवाद धन्यवाद. कधी येत कधी येणार आहे बघू आता, केव्हा येणार होतं ते. व्हिडिओ खूप छान आहे. धन्यवाद भाऊ. रामकृष्ण हरी भावा, माहिती देत जाना गड किल्ल्यांवर. हो हो, जायचं जायचं, गड किल्ल्याकडे जायचं. थांबा, राव, व्हिडिओ जरा जास्त टाकत जावा. लय जण वाट बघते ती व्हिडिओची. टाकायचं तर व्हिडिओ इथनं पुढे रोज टाकतो व्हिडिओ, काय अडचण नाही. मी भावा अशीच मेहनत देत राहा, खूप छान कार्य करत आहे, छान माहिती मिळते. धन्यवाद. पा काय ओ आर सी पावर पिझ्झा रोज एनर्जी येईल. बघू बघू. मी सातारावरून सिंहगडला. बरं, महादेवला लकडा.
जिगर और जिगर में दम रखता हूँ. बरं बरं भाऊ, दम दम ठेव भाऊ, दम ठेव, ठेवत जा दम, चांगला असते दम ठेवलेला. आत्ता बाबा दादा आईला दाखव की यूट्यूबवर लाईव्ह आईचे दर्शन भेटू द्या आम्हाला, यूट्यूब फॅमिली बोलून घ्या आईला. आता आई आपली माझी आई ते घरी आहे महाराष्ट्रामध्ये, मी इकडे हिमाचलमध्ये आहे. आता बघू घरी गेल्यावरच केव्हा होतंय जाणं काय माहिती घराकडं. आता हाय समजायला हाय. बाहेरचे दाखवपेक्षा आपलं महाराष्ट्राचं गडकिल्ले दाखव. हो हो, करू करू आपण, थांबा, करायचं आहे आपल्याला, समजा गोष्टी करायच्या आहे. ओम नमो हर हर महादेव, हर हर महादेव. दादा तुम्ही कुठले आहात? मी टेंभूर्णी, सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा माझा. तुम्ही कुठले आहात? आत्ता किती वाजता झोपता भाऊ? दहा अकरा वाजता झोपायला, अकरा बारा. उद्या तुम्हाला थोडे पैसे पाठवतो, स्कॅनर पाठवा. धन्यवाद भाऊ. इंस्टाग्रामला आहे माझा स्कॅनर, इंस्टाग्रामला आहे, हाईड करून ठेवलेला आहे. काय हेल्प लागली तर लाईव्हमध्ये सांगत जा, कारण सगळे थोडी हेल्प. धन्यवाद भाऊ, नक्कीच नक्कीच, काय अडचण नाही, बिनधास्त बार्शीकर मी. पण एक सांगायचं आहे, माझ्या यूट्यूबची रीच वाढली आपल्या, त्यामुळं लय बरं वाटतंय. तुम्ही सर्वजण आता तुम्ही बघताय माझे सर्व लाईव्ह, धन्यवाद बरं का तुम्हा सर्वांचं धन्यवाद. तुम्ही लय जास्त मला प्रेम द्यायला लागलाय, तुम्ही सर्वजण लय प्रेम द्या, असंच प्रेम देत राहा, असंच देत राहा प्रेम. जेवण झालंय तुमचं? झालं का जेवण? समजांचं जेवण झालं का? माझा पाय दुखतोय हो. मला मला आजार असल्या मला नाही जमत अजिबात. मला उड्या ही हाणायला आवडते, दणादन इकडून तिकडं तिकडून तिकडं. माझा आज बेकार कंडिशन झाली माझी, लईच लई बेकार कंडिशन आहे माझी. त्यातमध्ये पोट दुखतंय, व्हिडिओ एडिटिंग करायची, थंबनेल बनवायचा अजून बेकार. हिमाचल प्रदेशमध्ये रूम खोली घेतली का भाड्याने? बोलतो मित्र का सोबतीला? नाही नाही, इथं राहिलो आहे त्यांना फुकटच राहा म्हणले, काय अडचण नाही त्यांना. कशी सायकलीवर तयार येते मग काय काय माणसांना थांबा म्हणले, काय अडचण नाही. मग त्यांच्या इथं थांबलो आहे घरी, होमस्टे आहे त्यांचंच. जेवण झालं आहे माझं भावांनो. कसं काय वाटतंय तुम्हाला गणेश भाऊच्या फॅमिलीमध्ये आलाय तुम्ही समजून? आज तुम्ही सर्वजण आलाय लाईव्हला, मान्य आहे मला, पण माझी तब्येत खराब आहे, नाहीतर मी लय मजा केली आहे सर्वांची. मी लय मजा करतो, मला चेष्टा आहे करायला थोडीफार लाईव्हला कशी आवडते मला, भारी वाटते. म्हणजे थोडी मिमिक्री, थोडं जोक असं मारायला मला भारी वाटतं जरा थोडं समजायला हसून खेळून बोलायला. ही बघितली हो का, त्याशी मी दाढी केली होती, ही मिशी मोठी आणि हो का ही मिशी बारीक, असं टेन्शन नाही. ह्या मिशीचा नॉर्मल थोडा असं वडा तरी येते, ही जी काय हात असला येत नाही हो. त्याचा विचार न डॉक्टरचं डॉक्टरचं हर हर महादेव, हर हर महादेव.
दादा काय काय ऑनलाईन आम्ही करतो पेमेंट, आमच्या खुशी करतो खुशी न रोज लाईव्ह येऊन स्कॅनर दाखवच, खुशीने भरपूर जण पैसे टाकतील बाबा, ते यूज होतील कुठेतरी. धन्यवाद बाबा, लय भारी विचार आहे बरं का तुमचा, लय भारी. पण नाही आता तर पैशाची गरज नसेल लाख, महादेवाच्या आशीर्वादानं अजून तरी बरं चाललंय माझं. बघू वेळ आला तुम्हाला सर्वांना सांगेनच मी, वेळ आला सांगेन तुम्हाला. ला रोज एक व्हिडिओ पाहिजे यूट्यूबला. यूट्यूबला रोज एक व्हिडिओ का डेली करायचं म्हणतो का मग? ब्लॉगिंग डेलीच करतोय मी, पण आता मला पुढं नेटवर्क लय कमी, त्यामुळं लय वाईट वाटतंय मला. भाऊ तो आला जेव्हा भेटायला प्रयत्न केला पण नाही भेटू शकलो. असू द्या भाऊ, पुढल्या वेळेस भेटू आपण, काय अडचण नाही. रडायचं नसते, पुढल्या वेळेस भेटू. रडायचं नाही, पुढल्या वेळेस भेटू आपण. तो मांडी मांडीला इकडे तिकडे करायला नाही मला, लय दुखते मांडी माझी तर. शुद्ध मराठीमध्ये कमेंट टाकावी. छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टेटस म्हणजे डी पी लावलेला आहे तिथं, तर त्यांना मला मराठीत कमेंट करावी, इंग्रजीत लय मोठी कमेंट केली कळ ना. धन्यवाद दादा. तू कुठून आहे? टेंभूर्णी, सोलापूर जिल्हा. आज कुठे? युलामध्ये, युला, युला कांडा. Love family M H zero nine Kolhapur. कोल्हापूरकरचा विषय लय हार्ड आहे. त्यांच्या पायातल्या चप्पल आहे ना कोल्हापुरांच्या, ती लय डेंजर असते. नाद नाही करायचा. कोल्हापूरचा विषय लय हार्ड आहे. अं, अजून काय कोल्हापूरची चपलीचा तर मला तर लय आवडते चप्पल घालाय कोल्हापूरची, लय एक नंबर. टेंभुर्णीला कधी बघू आता, कधी येणं होत आहे. आटपाडी माहिती आहे का? नाव ऐकलं आटपाडीचं मी. वडव खटाव तालुका. बर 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 बर. हाय दादा, जय श्री आ महाकाल, जय श्री महाकाल. परभणी बाई, बर बर. काय खाल्ले? भात होती, सुकी भाजी होती, नंतर ना तीन रोट्या खाल्ल्या आणि पोट दुखतंय. आई मला लहानपणी म्हणजे गणू एक अंग झोप, पोट दुखायचं राहील, तीच करतो आता. गावाकडे आठवण येते की दादा तुला मराठी येत नाही, फास्ट वाचायला थोडं फार चुकतंय, वाचायला पूर्णपणे वाचत येत नाही आणि मी कमीपणा दाखवत नाही. तुझ्यामध्ये जे सत्य आहे ते सांगितलं, जर काही मन दुखलं. अरे नाही बाबा, मन नाही दुखलं, बरोबर आहे. मला शिक्षण माझं तिसरे झालंय ना, तिसरं शिक्षण झालंय माझं, मला लिहिता वाचता येत नाही लय.
जय महाराष्ट्र. माझे नाव घ्या एकदा. बरं भाऊ, या पुढं या. हाय हाय समजायला हाय. तुमचं गाव कुठलं? सोलापूर जिल्ह्यामधलं गाव आहे माझं, सोलापूर जिल्ह्यामधलं, सोलापूर जिल्ह्यामधलं. आयो लई मांड्या होते ते माझ्या भरपूर. कसंही टाकाल हे का, हे का टाकाल उगं म्हणून विचार नाही ते डोक्यात लई विचार असते ते चालू माझ्या तर. बरं भावांना, आता लाईव्हला आलोय, समजा सगळं बोलून भारी वाटलं, पण आज तब्येत भारी, तब्येत माझी एकदम गंभीर असल्यामुळं लाईव्ह मी लवकर बंद करणार नाही मी आज बरं का. लाईव्ह बंद करतो भावांनो. समजे जण आता शिक जागी झाली काय समजे यायला लागली काय माणसं लय कमेंट यायला लागल्या, झोपेत उठली काय समजे आता शिक. आयो तब्येत खराब आहे रे तुमच्या गणेश भाऊची आज, बेकार बेकार लय. हर हर महादेव. टेंभुर्णीत कुठं? लगोरणी गाव, लगोरणी गाव माझं, लगोरणी गाव. तू मोठे राहता आता कुठे आहे दादा तुम्ही? आता मी हिमाचलमध्ये, हिमाचल प्रदेश. आटपाडी ये बघू बाबा, लई तब्येत खराब आहे का आलो असतो मी खरंच, लई तब्येत खराब झाली माझी, माझं अंग लय दुखायला लागलंय लय बेकार. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे अजून त्यातमध्ये. बरं भावांनो जाऊन द्या, असू द्या, आता मी लाईव्ह बंद करतो, कारण की माझं आता मी आराम करतो, आराम करायची गरज आहे लई. झोपतो आता, थोडा व्हिडिओ राहिला यूट्यूबचा आपला एडिटिंग करायचा, तर त्यामुळं लाईव्ह बंद करतो. हर हर महादेव. आल्यावर भेटूया, आल्यावर भेटूया, काय अडचण नाही, आल्यावर भेटू. हर हर महादेव.